नमस्कार. आज आपण एका मोठ्या सायबर हल्ल्याबद्दल बोलतोय.
हो, पश्चिमी ऑस्ट्रेलिया विद्यापीठ म्हणजे UGW, तिथे झालेला हा हल्ला आहे.
अगदी. आणि यात झालं काय की हजारो कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचे पासवर्ड्स ते थेट हल्लेखोरांच्या हाती लागलेत.
बापरे, म्हणजे खूप मोठा डेटा ब्रीच म्हणायला हवा.
हो ना. ही गोष्ट शनिवारी रात्री त्यांच्या लक्षात आली आणि मग अर्थातच विद्यापीठाला ताबडतोब सगळ्या सिस्टम्स बंद कराव्या लागल्या.
लॉजिकल आहे, पहिला प्रतिसाद तर तोच असणार.
बरोबर. आणि मग सगळ्यांना सूचना की पासवर्ड बदला. विचार करा, ऐन वीकेंडला म्हणजे काय गडबड उडाली असेल तिथे.
नक्कीच, मोठी तारांबळ उडाली असणार.
विद्यापीठाच्या मुख्य माहिती अधिकारी आहेत फिओना बिशप. त्यांनी सांगितलं की म्हणजे लगेच एक प्रतिसाद टीम ॲक्टिव्हेट केली गेली, सुरक्षा उपाय केले आणि सिस्टम पूर्ववत करायचं काम सुरू झालं.
अच्छा, म्हणजे प्रतिसाद वेगवान होता म्हणायचा.
हो, त्यांची IT team तर म्हणे वीकेंडभर काम करत होती, पासवर्ड रिसेट करायला मदत वगैरे.
बराच ताण आला असेल टीमवर.
आणि विद्यार्थ्यांना थोडा दिलासा मिळावा म्हणून त्यांच्या कामासाठी 3 दिवसांची मुदतवाढ पण दिलीय.
ओके, हे गरजेचं होतं.
फिओना बिशप म्हणाल्या की त्या या जलद प्रतिसादावर एक्सेप्शनली प्लीज्ड आहेत. आता अर्थात एवढ्या मोठ्या गळतीनंतर असं म्हणणं म्हणजे
गरजेचं असतं, पण या घटनेची गंभीरता किती आहे?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. म्हणजे प्रतिसाद कितीही वेगवान असला तरी मूळ घटना गंभीर आहेच आणि ही किती गुंतागुंतीची आहे हे फिओना बिशप यांच्याच एका वाक्यातून कळतं.
कोणतं वाक्य?
त्यांनी म्हटले की हा तपास म्हणजे वाळूतील पाऊलखुणांचा मागोवा घेण्यासारखा आहे.
अच्छा, म्हणजे खूपच कठीण.
हो, कारण डिजिटल जगात जरी ट्रेस राहतात असं आपण म्हणतो तरी हल्लेखोर इतके हुशार असतात की नाही की त्यांचे नेमके मार्ग शोधणं खूप अवघड होऊन बसतं आणि तपास अजून सुरुवातीच्या टप्प्यातच आहे.
बरं, पण सध्या काही दिलासादायक बातमी आहे का? म्हणजे पासवर्डशिवाय अजून काही गेलंय का? सध्या तरी नाही. म्हणजे आत्तापर्यंतच्या तपासात असं काही दिसलेलं नाहीये की पासवर्ड्स व्यतिरिक्त दुसरी कुठली महत्त्वाची माहिती, जसं की कुणाची आर्थिक माहिती किंवा अगदी वैयक्तिक डिटेल्स, असं काही बाहेर गेलंय. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजून कोणीही या हल्ल्याची जबाबदारी घेतलेली नाहीये किंवा हा रॅन्समवेअर हल्ला आहे, म्हणजे खंडणीसाठी केलेला, असंही काही संकेत नाहीयेत.
पण याचा अर्थ धोका टळला असं नाही म्हणता येणार, बरोबर?
अजिबात नाही. पासवर्ड्स मिळणं ही सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. त्याचा वापर करून पुढे काय काय होऊ शकतं याची चिंता कायम राहतेच.
तेच मला विचारायचं होतं की शिक्षण संस्थांनाच हल्लेखोर इतकं टार्गेट का करतात? फिओना बिशप म्हणाल्या की विद्यापीठं माहिती आणि ज्ञानाची शक्ती केंद्र आहेत.
पण याचा नेमका अर्थ काय घ्यायचा? म्हणजे फक्त ज्ञानासाठी हे हल्ले होतात?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि उत्तर आहे नाही, फक्त ज्ञानासाठी नाही. विद्यापीठांमध्ये प्रचंड प्रमाणात, म्हणजे प्रचंड मौल्यवान डेटा असतो.
उदाहरणार्थ?
विचार करा, एकतर संवेदनशील संशोधन डेटा असतो, काहीतरी नवीन शोध लावले असतील तर त्याचं इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी म्हणजे IP.
हो, बरोबर.
मग हजारो विद्यार्थी आणि कर्मचारी, त्यांची सगळी वैयक्तिक माहिती आणि काही वेळा तर काही विद्यापीठांमध्ये राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित प्रकल्पांची माहितीसुद्धा असू शकते.
बापरे.
त्यामुळे हल्लेखोरांसाठी ही अक्षरशः सोन्याची खाण असते. हे हल्ले केवळ गंमत म्हणून किंवा खोडसाळपणा नसतात, तर अनेकदा यामागे मोठे आर्थिक किंवा अगदी दुसऱ्या देशासाठी हेरगिरी करण्याचे हेतूही असू शकतात.
म्हणजे पासवर्ड मिळणं ही फक्त सुरुवात असू शकते.
अगदी. ही फक्त पहिली पायरी असू शकते. या पासवर्डचा वापर करून हल्लेखोर कदाचित अजून आतल्या अधिक महत्त्वाच्या सिस्टम्समध्ये प्रवेश मिळवायचा प्रयत्न करू शकतात.
धक्कादायक आहे हे. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर UWA मध्ये पासवर्डची गळती झालीय. प्रतिसाद जरी वेगवान असला तरी तपास गुंतागुंतीचा आहे आणि बराच काळ चालेल असं दिसतंय.
हो.
सध्या तरी मोठी हानी झालेली दिसत नाही आणि महत्वाचं म्हणजे शिकवण्यावर परिणाम झालेला नाहीये. पासवर्ड रिसेटसाठी मदत अजून काही दिवस चालू राहील.
बरोबर. आणि ही घटना पुन्हा एकदा आपल्याला आठवण करून देते की जगभरातल्या शिक्षण संस्थांसमोर सायबर सुरक्षेचं आव्हान किती मोठं आहे.
खरंय.
जसं फिओना बिशप म्हणाल्या, ही ज्ञानाची केंद्र असल्यामुळे ती कायमच सायबर हल्लेखोरांच्या निशाण्यावर असतात. UWAने अर्थातच भविष्यात असे हल्ले टाळण्यासाठी आपली सुरक्षा अजून मजबूत करण्याचं वचन दिलं आहे.
ते तर करावंच लागेल म्हणा.
आणि जाता जाता एक विचार करायला लावणारा मुद्दा आहे. या प्रकरणात पासवर्ड्स हे लक्ष्य होते, पण विद्यापीठांसारख्या संस्थांमध्ये अजून अशी कोणती माहिती किंवा कोणती संसाधने असू शकतात जी त्यांना इतकं आकर्षक लक्ष्य बनवतात?
म्हणजे डेटा व्यतिरिक्त अजून काही?
हो, केवळ डेटाच नाही तर कदाचित त्यांची प्रचंड मोठी कॉम्प्युटिंग पॉवर वापरून काहीतरी करणं किंवा त्यांचं नेटवर्क वापरून इतर ठिकाणी हल्ले करणं अशी शक्यता असू शकते का?
असू शकते.
आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न हा आहे की जगभरातील आपल्या शिक्षण संस्था आणि खरं तर इतरही मोठ्या संस्था अशा वाढत्या आणि सतत बदलणाऱ्या सायबर धोक्यांना तोंड देण्यासाठी खऱ्या अर्थाने किती तयार आहेत, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.